ए विनाताई, आलीस का?
हो, आले.
कोलंबी घे.
ताजी आहे ना?
आपल्या किचनला एकदम फ्रेश.
हा.
किचनला रस्सा बनव, फ्राय बनव, काय पण बनव, एक नंबर.
हो का? चांगली ताजी आहे ना?
किती करू? एक नंबर, एकदम फ्रेश.
कर, 2 किलो कर.
सगळ्या गेला खुश होईल खाऊन. भारी कोलंबी आहे.
मोठी मोठी आहे ना?
मोठी आहे.
हा, तू ये आता आमच्या तेजू किचनला खायला कोलंबी.
हो हो, नक्की येईल.
बघ, येऊन एक दिवस कामोठ्यात आहे आमचं तेजू किचन.
हा, नक्की येईल.
हे बघा, वीणा वहिनींनी कोळंबी आणली पनवेलमधून. आता याला मस्त आहे ना कोळंबी फ्राय करूया. हे बघा मी काय काय घेतलंय. हा आहे मालवणी फिश मसाला, हा आहे आगळ, हळद, मीठ. आता आपण याला लावून घेऊया. आगळ गेले.
अच्छा, मग आता हे मालवणी पद्धती बनणार?
हा हा.
अच्छा, आता हा मालवणी मसाला.
मालवणी मसाला जाणार.
अच्छा, तसं बोलतात की कोळंबी फ्राय खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे.
हो हो.
अच्छा, मग आता हे तुम्ही पनवेलवरून आणली, पण मिळणार कुठे? जर खायला यायचं तर कुठे येणार पब्लिक?
कामोठ्यामध्ये सेक्टर 6, तेजू किचन.
अच्छा, तेजू किचनमध्ये कामोठे सेक्टर 6.
हा.
आणि वर जो नंबर आहे पाठीमागे त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला तरी तुम्ही ऑर्डर घेऊन.
हो हो.
अच्छा, अच्छा, ऑनलाईन पण ऑर्डर करू शकतो.
ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. हा.
आणि हे तुम्ही किती टाइम असतो, कधी यायचं खायला?
सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत.
हां. अच्छा अच्छा.
याला फ्राय करू. आता हे आपण सुक्या मसाल्यामध्ये डीप करूया.
अच्छा, हा आपला मसाला आहे.
हो.
ह्याच्यामध्ये सगळं मसाले आणि रवा वगैरे सगळं मिक्स आहे.
तर हो हो.
अच्छा, मग आता आपण हे फ्राय बनवतो, मग आपले किती पीस पीस येतात यामध्ये?
8 पीस येतात.
8 पीस. अच्छा.
फ्रायला 8 पीस येतात.
अच्छा, आणि ग्रेव्हीमध्ये?
ग्रेव्हीमध्ये 3 पीस येतात.
ओके.
आता यावर छान असं टाकून घ्यायचं सगळं.
हां, तुम्ही कधीपासून कोळंबी वगैरे बनवता? कधीपासून स्वयंपाकाची आवड तुम्हाला?
मला शाळेत ना म्हणजे असल्यापासूनच थोडी थोडी आवड स्वयंपाकाची.
हां. अच्छा अच्छा, चला त्यानिमित्ताने आता हे कोळंबी खायला मिळणार कामोठ्यामध्ये सेक्टर 6मध्ये तेजू किचनला.
हम्म. हम्म, हम्म.
आता आपण ह्याला काय करणार, फ्राय करणार?
हो हो, फ्राय करणार आता याला.
घेऊ.
तवा तापलेला आहे, आता यावरती फ्राय करून घेऊया आपण.
हा. अच्छा, पण कोणाला प्लेट नाही पाहिजे की नुसतंच फ्राय पाहिजे तर मिळेल का?
हो, मिळेल ना. मी आता सगळं एका साईडने पलटी करून घेतलेलं आहे.
अच्छा, तर झटपट होतंय ना तसं कोळंबी फ्राय एकदम झटपट होणार रेसिपी.
हो हो. आता हे फ्राय झालेलं आहे, आपण टूथपिकने चेक करूया. तर हे असं
अच्छा, मग ते खाली जात असेल तर ते झालं.
झालं.
अच्छा
ते साईडला करून घेऊया त्यावरती, म्हणजे ऑइल साईडला निघेल पूर्ण.
अच्छा, मग तेल निघून जाईल त्यातलं.
चला आता आपण प्लेट लावूया. याच्यावरती गेलं आता मस्त रिंग ऑनियन, टोमॅटो लिंबू आणि शेवटी कोथिंबीर. मस्त कुरकुरीत कोळंबी फ्राय रेडी आहे.
कोळंबी थाळी, याच्यामध्ये 5 पीस इथे कोळंबी फ्राय येतात, 3 पीस या ग्रेव्हीमध्ये येतात आणि बाकीचे पदार्थ आहेतच. इंद्रायणी राईस आहे, तांदळाची भाकरी आहे. त्याला ऑप्शन आहेत, चपाती पाहिजे तुम्हाला, भाकरी पाहिजे कोणती, ज्वारी बाजरी तर मिळून जाईल. सोलकढी आहे, जवळ आहे. मंडळी ट्राय करूया. अगदी गरमागरम ही आणि एकदम क्रिस्पी झाली एकदम. आहा, एक नंबर. ट्राय करूया. कोळंबी फ्राय तुफान एकदम.